आवाज खरखर नाही, काय नाही, काय नाही. अशीच प्रगती होत जाऊ पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. आमच्या दत्ता महाराज खोरे, पहिलंच माझं कीर्तन माझं विठ्ठल महाराज पहिल्या कीर्तनात दोस्तार महाराजांनी नेसवलं, ते झालंय ते सांगावं. दोस्तार नेसता येत नव्हतं दत्ता महाराजांनी. आणि कीर्तनाला उभं राहताना मला म्हणलं किती लाव. आता स्वर ज्याला माहित नाही त्याला विचारलं जमल का? मी म्हणलं बाबा मी म्हणे तसं तू वाजव. लोक हसले. खरंच अजिबातही पकवाजाचं पेटीचं ज्ञान नसताना कीर्तनाला उभं राहणं इतक्या सोप्या गोष्टी नाहीत. एक सद्गुरू जर जीवनात असेल ना, अर्धा क्षण घडता, अर्धा क्षण. आणि आम्हाला तर 25 वर्ष झालं संगत आहे, मग आमच्यात परिणाम नाही झाल्यावर काय उपयोग आहे? आणि राजन म्हणून आज तुमच्या पुढे उभा आहे. आमच्या दत्ता महाराज कधी फोन केला की येणार. आज हे कुटुंब आहे, डाके कुटुंब, कुठेही कीर्तनाला तालुक्यात कुठेही असू द्या, मोठा प्रपंचाचा व्याप असताना ही त्यांची पत्नी डाके महाराज कीर्तन करतात. ती नवीन मुलगी आता त्यांची कीर्तन करायला लागली. एकाच कुटुंबातली मायलेकरे, त्यांचेच भाऊ या डाकेच आहेत, विचारत आहेत. पण आज त्याने विठ्ठल महाराज गाते त्याच्यामुळे त्यांनी माघारच घेतली म्हणा हरकत नाही. म्हणजे तर गाणारी माणसं आपण कशाला काय. सुंदर गायन विचारत आहेत काकडे महाराज आहेत, जे के महाराज. तर आम्ही जशा दोघांच्या लक्ष होत्या तेव्हापासून आम्ही सगळेच आहे म्हणायचं, कुठे वाड्याला गाठ पडायची. महाराज आपले कंगणे ना, कंगणे महाराज, ते जे के महाराज आमचे भाऊ आहेत, कांतीलाल महाराज आहेत, हरी महाराज गोले, माऊली महाराज कंसे आणि तुम्ही सर्व उपस्थित, विशेष करून पाटील आहेत, सरपंच आहेत, गावचे मंडळी पवार महाराज, पवारवाडीचे आमचे राजे महाराज जराडे, तुकाराम महाराज, आमचे बापू आहेत, तुमचे पेडगावचे सगळीच मंडळी. आता मला वाटतं सगळ्याचा येडा गेला, सगळे परिचय आहेत, पण एकच बाजू.